नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत पळशीमध्ये आणि आपल्यासोबत आहेत संपत आबा करे. आबा, आता बारामती लोकसभेचं इलेक्शन लागले आणि सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा वहिनी पवार असा लढत होणार आहे, तर तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीने मतदान होईल?
तर मला एक वाटतं की बाबा मतदान आपण एका ठिकाणी करायचं, एक ठिकाणी मतदान करायचं, पण आपल्या जी अटी इथं ही यांनी मान्य करायला पाहिजे.
काय अटी?
आता माझ्या अटी अशा आपल्या इथं किंवा ही दुष्काळ भाग आहे, पाण्या वाचून ही आज कोयना आमच्या गावातनं महिला रोज 5 ते 4 टेम्पो रोज बाहेर जातात, तर ह्यांच्यासाठी पाण्याची योजना आम्हाला काहीतरी झाली पाहिजे आणि जनावराची बी गुराची चाऱ्याची योजना झाली पाहिजे. पुन्हा पाणी बी शेतीला पाणी हे घाण पाणी व्हायना आमचं, ही येळेला आम्हाला तरी महिन्या 2 महिन्यात तरी पाणी मिळलं पाहिजे. आणि आम्ही आज काय ना मग आमच्या चौथी डोई आहे की मतदान आम्ही एका ठिकाणी अजितदादा ह्यांनाच करतो या. आम्ही अजून कुठाला बघा बदलल्या सकट नाही. तर आमची एवढ्या अटी इथं एवढ्यांनी मान्य करून आम्ही एक ठिकाणी मतदान करू. इथल्या महिला बाहेर कामाला जात्यात, ह्या बंद झाल्या पाहिजे. बाबा आमच्या गावात जर पाणी असेल तर महिला बाहेर जाऊ शकत नाहीत, तिथंच कामाचं भरपूर मिळेल. पुन्हा ही काय ना गावातल्या चार लोक हे तर दारू पेत्यात, ही होत्यात, ही दारू बंदी झाली पाहिजे. तरुण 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 पिढी आमची बाद व्हायला लागली ह्या दारू पाहिजे. ही दारू सगळं आमच्या गावातली बंद झाली पाहिजे. मग ह्याच्या पुढं आमची एवढी मागणी आमची तुम्ही ही पूर्ण करावी.